भीषण अपघातात लोकनेते गोपीनाथराव मुंडेंचे निष्ठावंत माजी आमदार आर टी देशमुखांचे निधन. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्टवरील बेलकुंड उड्डाणपूलवरून जात असताना गाडी स्लिप होऊन सुरक्षा कठडा तोडून चार वेळेस पलटी झाल्याने भीषण अपघाताची घटना घडली. या अपघातात भाजपचे माजी आमदार आर टी देशमुख यांचे निधन झाले. अपघात एवढा भीषण होता की कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे रुग्णालयात नेण्यापूर्वीच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आर टी देशमुख हे बीड जिल्ह्यातील माजलगावचे आमदार होते. लातूर तुळजापूर रस्त्यावरील बेलकुंड येथे त्यांच्या कारचा अपघात झाला. अपघातानंतर त्यांना तात्काळ लातूरच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले, पण त्यांची प्राणज्योत मावळली. ह्या घटनेची माहिती मिळताच भाजप नेत्या आणि पंकजा मुंडे यांनी तात्काळ आपले सर्व कार्यक्रम रद्द करत लातूरच्या दिशेने रवाना झाले. देशमुख हे दोन हजार चौदामध्ये भाजपच्या तिकिटावर माजलगावमधून आमदार म्हणून विजयी झाले होते. परळी तालुक्याचे भूमिपुत्र व माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आर टी जिजा देशमुख यांच्या गाडीला आज दुपारी प्रवासादरम्यान लातूर तुळजापूर सोलापूर रस्त्यावरील बेलकुंड जिल्हा धाराशिव गावाजवळ भीषण अपघात झाला. ह्या अपघातात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आर टी देशमुख हे दिवंगत नेते गोपीनाथराव मुंडे यांचे अत्यंत निकटचे व विश्वासू सहकारी होते. वैद्यनाथ कारखान्यात सुरुवातीपासून ते संचालक म्हणून कार्यरत होते. त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी तसेच भारतीय जनता पक्षाचे अनेक वर्षे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी उल्लेखनीय कारकीर्द ठरवलेली आहे. दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्यानंतर पंकजा मुंडे यांच्या पाठीशी खंबीर उभे राहत त्यांनी आजतागायत पंकजा मुंडे यांच्यासाठी पक्षात काम केले. माजलगाव मतदारसंघातून त्यांना विधानसभेची उमेदवारी देण्यात आली होती. ह्या निवडणुकीत अतिशय अटीतटीच्या वातावरणात त्यांनी ही निवडणूक जिंकली होती. पाच वर्षे त्यांनी माजलगाव मतदारसंघाचे लोकप्रतिनिधित्व केलं. अतिशय सोजळ व सुसंस्कृत, संयमी आणि खंबीर नेता अशी त्यांची कायम प्रतिमा परळीसह बीड जिल्ह्यात राहिलेली आहे. लातूर तुळजापूर सोलापूर महामार्गावरील बेलकुंडजवळ त्यांच्या गाडीला आज भीषण अपघात झाला. ह्या अपघात इतका भयानक होता की गाडीचा चेंदामेंदा झाल्याचे फोटो पाहायला मिळत आहे. दरम्यान अपघातानंतर गंभीर जखमी अवस्थेत जिजा यांना लातूर येथे सह्याद्री रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र दाखल करण्यापूर्वी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचे सह्याद्री हॉस्पिटलचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले. आर टी देशमुख यांच्या निधनाबद्दल सर्व स्तरावरून शोक संवेदना व्यक्त केली जात आहे.